नमस्कार मित्रांनो, मी दिलीप Kosare Maharaj, मानवहित कल्याण सेवा संस्थेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष ह्या नात्याने मी विदर्भाच्या चळवळीत मी माझा समर्थन दिला. त्या विदर्भाच्या चळवळीत विदर्भाला स्वतंत्र राज्याचा दर्जा देण्याची मागणी सरकारकडून केली आहे. आर्थिक आणि प्रशासकीय दुर्लक्षाचे कारण देत RAS दीर्घकाळापासून विदर्भाला राज्याचा दर्जा देण्याची वकिली करत आहे. महाराष्ट्रातील विदर्भ राज्य करण्याची मागणी करत दिनांक 10/8/2024 शनिवार रोजी लोक रस्त्यावर उतरले. निषेधार्थ लोकांनी मोर्चे काढले. या कालावधीत पोलिसांनी 5.5 जणांना ताब्यात घेतले, ज्यांना सायंकाळी सोडण्यात आले. <clears throat> माजी आमदार वामनराव चटप यांच्या नेतृत्वाखाली आणि श्री मुकेश मासुरकर, प्रशांत नखाते, बापूराव साबळे आणि जय विदर्भ महिला आघाडीचे अध्यक्ष रंजना मामर्डे, विदर्भ राज्य आंदोलन समितीचे VRAS कार्यकर्ता यशवंत स्टेडियमवर विदर्भ चळवळीमध्ये विविध व्यक्ती, संघटना आणि राजकीय पक्षांनी आयोजित केलेले राजकीय क्रियाकलापांचा समावेश होते, ज्यामध्ये भारतीय प्रजासत्ताक मध्ये विदर्भ नावाचे स्वतंत्र राज्य निर्माण करण्यासाठी nagpur ही राजधानी आहे. प्रस्तावित राज्य maharashtra राज्याचे पूर्वेकडील जिल्ह्याशी संबंधित आहे. या विदर्भ चळवळीमध्ये महाराष्ट्राच्या विदर्भातील कार्यकर्ता आणि नेतागण भरपूर हजारो संख्येने आलेले होते. यवतमाळ, akola, amravati, wardha, buldhana, washim, nagpur, chandrapur, Bhandara, Gadchiroli आणि gondia या 11 जिल्ह्यांचा समावेश होते. कारण की विविध कारणामुळे हा प्रदेश औद्योगिक आणि कृषी दृष्ट्या मागासलेला आहे, जमले आणि विधान भवनाकडे निघाले. कामगारांनी झिरो माईल चौकात रास्ता रोको आंदोलन केला. तसेच चौका चौकात घोषणाबाजी सुरू केली. यानंतर पोलिसांनी 550हून अधिक आंदोलकांना ताब्यात घेतले. आंदोलनासंदर्भात सीताबर्डी, झिरो माईल आणि विधान भवनाभोवती सुरक्षा वाढवण्यात आली होती. आर्थिक आणि प्रशासकीय दुर्लक्षाचे कारण VRAS दीर्घकाळापासून विदर्भाला राज्याचा दर्जा देण्याची वकिली करत आहे. निदर्शनादरम्यान वीज दर आणि शेतकरी कर्ज माफीबाबत तातडीने कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. विदर्भ कशासाठी प्रसिद्ध आहे? सरासरी हा विदर्भ उर्वरित महाराष्ट्राच्या तुलनेत कमी आर्थिकदृष्ट्या विकसित आहे, ज्यामध्ये लक्षणे गरीब आणि कुपोषण आहे. हा परिसर कापूस, संत्री आणि सोयाबीन पिकासाठी ओळखला जातो. विदर्भ म्हणजे काय? विदर्भ म्हणजे काय? विदर्भ हा 11 जिल्हे 2 विभागात विभागले गेले आहे. amravati, पूर्वीचे बेरार आणि nagpur विभाग. प्रत्येक जिल्ह्यात एक जिल्हा अधिकारी कार्यालय असतो, जो दैनंदिन प्रशासनासाठी जबाबदार असतो. जिल्हा अधिकारी हा केंद्र सरकारने नियुक्त केलेला IAS अधिकारी असतो, जो राज्यातील जिल्ह्यांच्या कारभाराचा प्रभारी असतो. विदर्भ नावाचा अर्थ आम्ही तुम्हाला सांगतो की विदर्भ म्हणजे एखाद्या राज्याच्या प्राचीन नाव. विदर्भ या नावाला विशेष महत्व आहे, कारण याचा अर्थ एखादी राज्याच्या प्राचीन नाव आहे, जे खूप चांगले मानले जाते.
विदर्भात किती जिल्हे आहेत? महाराष्ट्राच्या विदर्भात यवतमाळ, akola, amravati, wardha, buldhana, washim, nagpur, chandrapur, Bhandara, Gadchiroli आणि gondia या 11 जिल्ह्यांचा समावेश आहे. विविध कारणामुळे हा प्रदेश औद्योगिक आणि कृषी दृष्ट्याचा मागासलेला आहे. विदर्भात एकूण किती तालुके आहेत? विदर्भातील 14 तालुक्यात दुष्काळाने ग्रस्त. विदर्भामध्ये महानगरपालिका हे 4 शहरामध्ये, एकूण 4 शहरामध्ये महापालिका आहे. nagpur ह्या विदर्भातील तसेच मध्य भारतातील सर्वात मोठे शहर आहे. आम्हाला वेगळं विदर्भ का पाहिजे? आम्हाला वेगळा विदर्भ का? तो तुम्हाला सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना राज्यांच्या पुनर्रचनेसाठी एक राज्य एक भाषा तत्वाचा समर्थन केले आणि एक भाषा एक राज्य धोरणाला विरोध केला. परिणामी marathi भाषिक लोकांसाठी महाराष्ट्राच्या एका मोठ्या राज्याऐवजी किमान 2 स्वतंत्र राज्य निर्माण करण्याची त्यांनी पुरस्कार केला. पूर्वी nagpur काय होते? पूर्वी nagpur काय होते? गोंड राजा भक्त बुलंदशाह याने nagpur शहराची स्थापना केली. नंतर तो राजा भोसले याच्या नंतर मराठा साम्राज्याचा सामील झाला. 19व्या शतकात ब्रिटिश सरकारने मध्य प्रांत आणि बेरारची राजधानी केली.
स्वातंत्र्यानंतर राज्य पुनर्रचनेमुळे nagpur हे महाराष्ट्राची उपराजधानी बनली. vidarbha मागासलेला आहे का? vidarbha मागासलेला आहे का? maharashtra हे आर्थिक दृष्ट्या विकसित राज्य मानले जाते, परंतु vidarbha आणि मराठवाडा हे प्रदेश मागासलेला प्रदेश मानले जातात. विदर्भात कोणती शहरे येतात? विदर्भात कोणते कोणते शहरे येतात? प्रवास बातम्यामधून आणि अधिक विदर्भात amravati, akola, भंडारा, buldhana, chandrapur, गडचिरोली, gondia, nagpur, wardha, washim आणि यवतमाळ या एकूण जिल्ह्याचा समावेश होतो. यापैकी सर्वात मोठे nagpur आणि गडचिरोलीचे शिवाश्रम उद्यान प्रवाशांना अनेक मनोरंजक अनुभव देतात. vidarbha चळवळीमध्ये विविध व्यक्ती, संघटना आणि राजकीय पक्षाने आयोजित केलेल्या राजकीय क्रियाकल्पांचा समावेश आहे, ज्यामध्ये भारतीय प्रजासत्ताक मध्ये vidarbha नावाचे स्वतंत्र राज्य निर्माण करण्यासाठी nagpur ही राजधानी आहे. प्रस्तावित राज्य maharashtra राज्य पूर्वेकडील 11 जिल्ह्यांशी संबंधित आहे. सध्याच्या maharashtra राज्यातील 31% क्षेत्रफळ आणि 21% लोकसंख्या आहे. हा भाग दंदाट उष्णकटिबंधीय जंगलांनी व्यापलेला आहे आणि वीज, खनिजे, तांदूळ आणि कापूस यामध्ये अतिरिक्त आहे.
राज्य तत्वांची मागणी काय आहे? विदर्भ हा भारतातील मध्यवर्ती प्रदेश आणि महाराष्ट्राचा राज्याचा पूर्व भाग आहे. संयुक्त महाराष्ट्र संकल्पनेचे 100 वर्ष पूर्वी वेगळे विदर्भाची मागणी करण्यात आली होती. त्याचा परिणाम म्हणून केंद्रीय प्रांत विधिमंडळाने 1 ऑक्टोबर 1938 रोजी nagpur येथे महाविदर्भ या स्वतंत्र राज्याच्या निर्मितीचा ठराव एकमताने मंजूर केला. काही लोक 1 ऑक्टोबर हा विदर्भ दिन म्हणून साजरा करतात. पश्चिम महाराष्ट्र, mumbai आणि pune ह्या राजकीय पक्षाच्या राजवटीमुळे विदर्भ राज्याची निर्मिती झाली नाही. महाराष्ट्र राज्याच्या विलिनीकरणानंतर आर्थिक कारणे आणि वाढत्या विकास कामाचे कारण देत वेगळे राज्याची मागणी वारंवार केली जात होती. राज्य पुनर्रचना आयोग भारत सरकारने 29 डिसेंबर 1953 रोजी फजल अली यांच्या अध्यक्षतेखाली पहिली राज्य पुनर्रचना समिती SRC नियुक्त केली. त्यावेळी MS अने आणि ब्रिजलाल बियाणी या विदर्भवादी नेत्यांनी वेगळ्या विदर्भ राज्यासाठी राज्य पुनर्रचना आयोगाला SRC निवेदन दिले होते. तर फजल अली SRC यांनी या ज्ञापनच्या आणि इतर सर्व संबंधित बाबींचा विचार करून 1954 मध्ये nagpur ही राजधानी असलेले वेगळे vidarbha राज्याच्या स्थापनेला पाठिंबा दिला. परंतु 1960 मध्ये केंद्र सरकारने एक भाषा एक राज्य तत्वाला पाठिंबा देत विदर्भाला नवीन maharashtra राज्याचा भाग बनवले. nagpur करार 1953च्या nagpur कराराने प्रस्तावित marathi राज्याच्या सर्व क्षेत्राचा समान विकास करण्याचे आश्वासन दिले. nagpur करारातील सर्वात प्रमुख कलम हे होते: maharashtra राज्य विधानसभेचे दरवर्षी nagpur शहरात किमान 6 आठवड्यांच्या कालावधीचे अधिवेशन केवळ विदर्भाशी संबंधित समस्यावर चर्चा करण्यासाठी. 1953 मध्ये या करारावर स्वाक्षरी करणारे होते मोरारजी देसाई, मंत्रिमंडळात यशवंतराव चव्हाण, mumbai राज्यमंत्री रामराव कृष्णराव पाटील, गांधीवादी माजी ICS अधिकारी आणि भारताच्या पहिले नियोजन आयोगाचे सदस्य. काही उल्लेखनीय राजकारणी आणि इतर ज्यांनी 153च्या या करारावर स्वाक्षरी करण्यास नकार दिला होते. Dhananjayrao Gadgil Nagpur, D.V. Gokhale Wardha, Narayanrao Deshmukh Nirala Amravati, Jagannathrao Deshmukh Nerpingal Amravati. महाराष्ट्रात विलीनीकरण. महाराष्ट्रात विलीनीकरण 1 मे 1960 रोजी nagpur करार अंतर्गत vidarbha राज्य नव्याने स्थापन झालेले maharashtra राज्यात विलीन करण्यात आले. विलीन करण्यानंतरच्या विलिनीकरणानंतर विधानसभेचे हिवाळी अधिवेशन नियमितपणे nagpur आत होते. विशेष म्हणजे nagpur करार मध्ये नमूद केले अनुसार अधिवेशन पूर्ण 6 आठवडे चालत नाही. शिवाय vidarbha शी संबंधित बाबीवर लक्ष केंद्रित करूनही हे अधिवेशन अनेक मुद्द्यावर लक्ष वेधून maharashtra राज्य मुद्द्यावर लक्ष वेधून maharashtra विधानसभा अधिवेशन प्रमाणे चाललेले. एक संघ maharashtra राज्याच्या संदर्भात vidarbha तील अपुरे विकासाच्या आरोपामुळे राज्यातील सर्व क्षेत्रामध्ये अधिक समतोल विकासासाठी नव्याने आव्हान करण्यात आले आहे. अशा परिस्थितीत महाराष्ट्रातील प्रादेशिक असमतोलाचा अभ्यास करण्यासाठी maharashtra सरकारने एक समिती स्थापना केली. समितीला आढळले की nagpur करारानुसार दरवर्षी राज्य विधानसभेला अहवाल सादर न करणे ही राज्याची सरकारची गंभीर चूक आहे. nagpur करारानुसार हा अहवाल राज्य विधानसभेला दिला असता तर ही बाब कायम राहिली असती. लक्ष द्या, परंतु सध्याच्या परिस्थितीत असे झाले नाही. चळवळीशी संबंधित राजकीय गट माधव श्रीहरी अणे या कट्टर विदर्भवादी यांनी स्वतंत्र vidarbha राज्याच्या अजेंड्यावर 1962 मध्ये nagpur Lok Sabha मतदारसंघात अपक्ष म्हणून विजय मिळवला.
राजे विश्वेशराव याने 1977 मध्ये वेगळे विदर्भाच्या अजेंडावर chandrapur लोकसभेचे जागा जिंकली. श्री जामुद्रा धोटे यांनी 1971 मध्ये nagpur लोकसभेची जागा फॉरवर्ड ब्लॉकचे उमेदवार म्हणून जिंकली, ज्यांचा स्वतंत्र vidarbha राज्याचा अजेंडा स्पष्ट होता. vidarbha जनता काँग्रेसची स्थापना श्री जामुद्रा धोटे यांनी सप्टेंबर 2002 रोजी वेगळे vidarbha राज्यासाठी केली होती. माजी केंद्रीय कॅबिनेट मंत्री वसंत साठे आणि काँग्रेस पक्षाचे NKP Salve यांनी 2003 मध्ये vidarbha राज्य निर्माण काँग्रेसची स्थापना केली, ज्या स्वतंत्र vidarbha राज्य अजेंडा होता. nagpur चे माजी खासदार बनवारीलाल पुरोहित यांनी 2004 मध्ये लोकसभा निवडणुकीपूर्वी वेगवेगळे vidarbha राज्याचा स्पष्ट अजेंडा घेऊन vidarbha राज्य पक्षांची स्थापना केली होती. केंद्र सरकारने 9 डिसेंबर 2009 रोजी वेगळे तेलंगणा राज्याच्या घोषणेनंतर या सर्व आणि इतर 65हून अधिक संघटना वेगळे vidarbha राज्याची मागणी सामील झाल्या. ह्या छत्रसमूह vidarbha राज्य संग्राम समिती म्हणून ओळखला जातो. या गटातील सर्वात प्रमुख भारतीय जनता पक्ष आहे, जो आपल्या राष्ट्रीय जाहीरनाम्यानुसार वेगळे vidarbha राज्यासाठी कटिबद्ध आहे.
भारिप बहुजन महासंघ BBM नेते Prakash Ambedkar, Rashtrawadi Congress party NCP, Bahujan Samaj Paksha BSP, Samajwadi party SP, Republican party of India RPI या सर्व गटांनी वेगळे विदर्भ राज्याच्या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा दिला आहे, देण्याचे आश्वासनही दिले आहे. 2014च्या maharashtra विधानसभा निवडणुकीदरम्यान काही बातम्यानुसार विदर्भासाठी राज्याचा दर्जा हा गैरमुद्दा बनला होता आणि विदर्भ राज्य आंदोलन समिती VJS विदर्भातील लोकांना या निवडणुकीत नोटा वरीलपैकी एकही नाही पर्यायाला मतदान करण्यास सांगितले होते. स्वतंत्र vidarbha राज्याचा मुद्दा कोणताही पक्ष उचलत नसल्याने निवडणुकीचे आव्हान निवडणूक विचार पश्चिम विदर्भातील amravati प्रशासकीय विभाग सुरक्षित मध्यवर्गांचे म्हणणे आहे की वेगळे विदर्भाची संकल्पना ही खरे तर उत्तर मध्य भारतातील गुजराती, मारवाडी आणि जैन समाजातील हिंदी भाषिक आणि व्यापारी यांची चाल आहे. पूर्वीचे लोकांना राजकीय सत्तेत अधिक प्रवेश हवा असतो, तर नंतरच्या यांना आर्थिक हितसंबंध जोपासायचे असतात.
नाशिक मनसे, pune राष्ट्रवादी काँग्रेस, mumbai शिवसेना या पक्षाने पश्चिम विभागाची वाटणी केली असली तरी vidarbha अनाथ असल्याचे विदर्भातील नोकरशहांचे म्हणणे आहे की जय vidarbha ही nagpur विभागातील जवळपास सर्व छोटे पक्षांना जोडणारी नाळ आहे. त्यांची मूळ विचारधारा आणि अजेंडा काही असो, आता निवडणुकीच्या रिंगणात राजकीय वैभवाचे अंकात आणि हे पक्ष वेगवेगळ्या राज्याची मागणीचे विखंडित असले तरी व्यापक प्रतिनिधित्व करतात. निवडणूक लढवण्यासाठी लागणारे मनुष्यबळ आणि आर्थिक संसाधने पाहता विधानसभा निवडणूक ही बड्या नेत्यामधील लढत असू शकते, पण त्यात लहान पक्ष आणि अपक्षांचा सहभाग लोकशाहीचे खरे सौंदर्य समोर आणतो. जय vidarbha, जय maharashtra.